हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघू शकता गरमीच्या दिवसात असं कोण आईस्क्रीम खातं, तर मी खाते बघा. असं खायचं असतं थंड थंड, एकदम थंड थंड होतं ना. असं काय पण छोट्या मुलांसारखं करायचं आणि लाईफ एन्जॉय करायचं. तर चला मस्त अशी आईस्क्रीम वगैरे खाल्ली. तर बघा इकडं काहीतरी लागलं, एवढं दुखत होतं काय सांगू. तर म्हटलं चला आईस्क्रीम खाऊया आज मस्त गरमागरम थंड थंड, काय म्हणते मी. मग अशी मस्त मस्त चाटून चाटून आईस्क्रीम खाल्ली. छोट्यापणी कोण कोण खायचं, मी तर आता पण छोट्यासारखंच राहते बाबा. हसायचं आहे तर हसा तुम्ही. तर चला इकडं मस्त अशी रील्स वगैरे बनवली. थोडंसं आईस्क्रीम थंड दिमाग झाला, थोडासा दिमाग गरम होतो माझा, काय माहिती का मला लय राग येतो छोट्या छोट्या गोष्टींना. मग थोडी एक रील्स बनवली आणि इकडं बघा माझ्या पिल्लूच्या मांडीवर झोपू दे म्हणते तर झोपू नाही देत. बघा किती क्यूट आहे, छोटूसच आहे. तर मग तिच्यासोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारला, दुपारी थोडा कॅरम खेळला, मग तिच्यासोबत टाईम स्पेंड केला आज खूप सारा. मग मोबाईल मोबाईल नको म्हटलं. मग मग भिजून आलं बघा थोडंसं पावसात. मग मम्मी मी चहा बनवू का म्हटलं, बनव बाळा. तर खूप छान चहा बनवते माझं बाळ, तुम्हाला काय सांगू. इकडं मस्त मस्त चहा बनवते बघा, आहे की नाही बघा किती छोटूसच आहे. तर सगळं चहा वगैरे बनवत होतं. आणि मग मी इकडं चहा वगैरे बनवून झाला आणि इकडं बघा आम्ही हे मारी लाईट बिस्किट खाणार होतो. आणि इकडं मस्त आहोंचं काम चालू होतं. म्हटलं उठा चहा प्यायला, उठा चहा प्यायला. आणि आम्ही दोघं चहा पिणार होतो. तर हे बघा माझी चिल्लल पार्टी आली, असं मस्त मध्येच बिस्किट खायला. तर आईबाप खाते म्हटल्यावर पोरं पण येणार. मग असं मस्त मस्त चहा वगैरे पिला, बघू शकता हम दो हमारे दो. आणि ती पप्पांसोबत गप्पा मारत होती. आणि इकडं मी मस्त मस्त काय म्हणत होते, चहा वगैरे पिला. हो ना विचारलं तर अहो म्हटले तुझ्यापेक्षा तर छानच बनवलाय. तर पोरीचं कौतुक खूप आहे. मग इकडं मस्त असं चहा पिऊन झाला आमचा. हे बघा लगेच मोठी पण आली. हे बघा तिला बोलत होती तुझा मी हातचा चहा नाही पिणार. दोघीचं भांडणं झालं आणि आली चहा प्यायला. मग नंतर डिनरमध्ये बनवलं बघा असं मस्त मुगाची डाळ वरण मस्त चुरून खायला बघा इकडं. आणि इकडं मस्त भाकरी आणि इकडं मस्त भात. मग आहोंना म्हटलं नको डाळच द्यायला, थोडंसं ऑमलेट करून द्यावं म्हटलं. तर लय नखरे असतात खायचे. मग मस्त असे दोन ऑमलेट बनवले, आम दोन म्हणजे दोन अंड्याचं ऑमलेट बनवलं. तर चला असा आजचा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.